एकदा एका मंदिरात पूजेला एक राजा येणार आहे असे त्या पूजे पुजाऱ्याला कळाले त्याने सहा हजार रुपयाचे कर्ज काढले आणि देऊळ चांगले सजवले रंगवले राजा पूजेला आला आणि त्याने दक्षिणा म्हणून चार आणि ठेवले पुजाऱ्याला तिथेच घाम फुटला आपण सहा हजार रुपये कर्ज काढून रंग मंदिर रंगवले आणि राजाने फक्त चार आणि दक्षिणा ठेवली आता या चवन्नी छाप राजाला अद्दल घडवायचीच पुजारी हुशार होता राजा गेल्यावर पुजाऱ्याने ते चार आणि मुठीत घेतले आणि सगळ्यांना सा सांगू लागला राजाने मंदिरात दान केलेली एक वस्तू आहे ती मला झेपणार नाही म्हणून मी तिचा लिलाव करतोय आपापली बोली लावा आता राजाने वस्तू ठेवली म्हटल्यावर साधी ठेवली असेल का पहिलीच बोली दहा हजारापासून सुरू झाली पुजारी डोके हलवूनच नाही परवडत असे म्हणाला लिलावातील बोली वाढत वाढत पन्नास हजारावर पोचली तिकडे राजाला पहारेकरी म्हणाला महाराज पुजाऱ्याने आपण मंदिरात दान केलेल्या वस्तूंचा लि लिलाव सुरू केला आहे आणि ती वस्तू तो दाखवतही नाही आणि सांगतही नाही मोठीच ठेवली राजाला घाम फुटला तो पळत पळत आला आणि पुजाऱ्याच्या डोक्यावरून हात फिरून आणला हे माझ्या बाप्पा सव्वा लाख देतो पण कुणाला ती वस्तू दाखवू नको तेव्हापासून ही मन रूढ रुजू झाली झाकली मूठ सव्वा लाखाची